सर्वांनी आपापल्या जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे. स्टेज समोर कोणीही गर्दी करू नका.
कोण कोण चाललंय?
स्टेज समोर कोणीही गर्दी करू नका अशी विनंती आहे. एक मराठा! स्टेज समोर कोणीही गर्दी करू नका अशी विनंती आहे.
एक मराठा, एक मराठा. ए, खाली वा.
एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की
महाराज, ओ महाराज.
ओ माऊली, बाबाजी, 2 मिनिटं.
छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा आगे बढ़ो. छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. अरे, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्त रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
पोरांनो, अडू नका. बंदोबस्त बसून घ्या सारे जण, चला.
ऐका ना यार, आम्हाला थोडा स्पेस द्या ना फक्त. झालं लय वेळ.
तुम्हाला कसं वाटत
हो ना, करा काहीतरी करा राव. वेळच लागायचं नाही आमचा.
हा, आधी बोलून घ्या. पब्लिक संग, माणसांसंग बोलून घ्या आधी बाकी.
बोला बोला. स्पीकर आहे का? हे आहे का?
माईक दिला.
सगळ्यांना जय शिवराय.
यांना पीआर करायचं त्यांचे काम आहे.
आपण
हे रिपोर्टर नावाला आहे फक्त, पीआरओ जास्त आहे लोकांची.
ही आरक्षणाची लढाई अंतरवाली गावातून सुरू केली. प्रत्येकाला जे वाटत नव्हतं नेमकं ते झालं. विश्वास नाही बसत स्वतःचा स्वतःवर, एवढा मोठा कायदा पारित झाला असेल. शब्द ऐकताना लहान आहे, पण त्या शब्दाचा अर्थ मोठा आहे आणि कायदा सुद्धा तो मोठा आहे. तो कायदा आता कायद्यात रूपांतर, त्या अधिसूचनेचं त्या जीआरचं कायद्यात रूपांतर करायसाठी सरकारला विशेष अधिवेशन घ्यावं लागणार आहे. एवढा मोठा कायदा आहे. वाटताना प्रत्येकाला वाटतं सगळ्या सोयरा शब्द म्हणजे काय कागदावरती लिहून घ्यायचा विषय. ही खूप मोठा इतिहास झालेला आहे, ज्याला कळतंय त्याच्या लक्षात येत आहे. जर हा शब्द साधा असता तर आपल्याला 2 महिने नुसते एका गोष्टीसाठी झुंजावं लागलं नसतं. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढायसाठी 2 महिने सरकारकडून टाळाटाळी होती. याचा अर्थ आज जे घटनातज्ञ होते, काही कायद्याच्या बाजूने बोलत होते, काही कायद्याच्या विरुद्ध दिशेने बोलत होते, पण जे घटनातज्ञांनी आजचं मत मांडलेलं आहे त्या मतावरून मराठा समाजाने समजून घेणं खूप गरजेचं की हा कायदा लहान नाही. कित्येक जणांना वाटलं याला मी चॅलेंज करू, असं करू. छोटा कायदा असता तर कोणी चॅलेंजचा शब्द काढला नसता. आणि चॅलेंज का होत नाही आणि याची व्याख्या किती मोठी आहे त्या शब्दाची, हे घटनातज्ञांनी सांगितलं. म्हणजे घटनातज्ञ बापट साहेब असतील किंवा उज्ज्वल निकम साहेब असतील, हे ज्या डिबेट आत्ता झाल्या आहेत तेवढ्या विषयावर हा कायदा मराठा समाजाच्या खूप हिताचा आहे. हे आता आयुष्यभरासाठी झालं, कारण या शब्दाचा कायदा नव्हता. तुमच्या नोंदी मिळाल्या तुम्हाला आरक्षण मिळणार आहे, नोंदीनुसार तुमच्या परिवाराला सुद्धा मिळणार आहे, परंतु ज्याच्या नोंदीच नाही त्याला देणं आणि हे खूप चॅलेंज होतं. माझ्यासमोर सगळ्यात जास्त चॅलेंज होतं की शब्द तर दिलाय, पण आता याचा कायदा पारित करायचा म्हणल्यावर सरकार तर ठेप्याला येत नाही आणि हे चॅलेंज तर आता आपण स्वीकारलंय, आता आपल्याला कडेला न्यावंच लागणार आहे. मी ज्या गोष्टी बोललो नाही त्या आज बोलायला लागलो.
इकडे शब्द देऊन बसायचो आणि तिकडं जर त्याचं कायद्यात रूपांतर नाही झालं तर चॅलेंज माझ्यावर यायचं. आणि त्या शब्दात मराठ्याचं किती हित होतं हे मी पहिल्यापासून हेरलं होतं की या शब्दात मराठ्यांचं खूप हित आहे. कारण सगळे सोयरे म्हणजे एका माणसाचं नातं पुऱ्या राज्यात पसरलेलं आहे आणि सरकारला सुद्धा टेन्शनचा विषय होता, खूप टेन्शनचा विषय होता. पण या अंतरवालीचा लढा गावकरी थोडं आता तरी समजून घ्या. हा लढा इतका मोठा झाला आणि या गावाने एक कायदा पारित केला, हा लहान विषय नाही. हे आंदोलन सुरू करताना प्रत्येकाला काय वाटत असेल आणि आता काय वाटतंय लक्षात असून घ्या. इतक्या लांब ही लढाई जाईल कधी गावकऱ्यांना वाटलं सुद्धा नसेल, मला नव्हतं वाटलं. पण ही लढाई इतक्या लांब गेली. आजची परिस्थिती अशी, खरंच सहज म्हणलो मी, मुंबईच्या गल्ली गल्लीत घुसा आणि खरंच मराठे गल्ली गल्लीतच घुसले. भयानक कुंकडून फोन यायचे, ते म्हणायचे तुमचे लोक तिकडे कडे गेले. आता म्हणलं मी तर काय करू, काही काही पोट्टे तर त्या काय याचं गेट आहे ते त्या इंडिया गेटलाच गेले आणि ते तिथं काय करून कार्यक्रम होता आणि ते म्हणजे आम्हाला बघून द्या.
India, India, gate of India.
म्हणलं तुला काय करायचं ते बघून नाही द्यायला. आणि सांगायला बी असं लागले त्या कार्यक्रमाला मराठीची एंट्री बंद आहे. म्हणजे न्यूज कुठं कुठे लागली हे नाही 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 कोणत्या कोपऱ्यात तेच. मी इकडंच वाशीला तरच आझाद मैदान भरलं. मला त्या दिवशी जे त्यांचे फोन आले, प्रत्यक्ष भेटले, ते म्हणले तुम्ही इकडे थांबलं तर तिकडे सगळं ग्राउंड फुल झालं. म्हणलं इकडं बसा जागा नाही म्हणून गेले असते. नाही नाही म्हणले ते झोपले त्याच्यावर. आणि जरी आमच्या संघचे लोक तिकडे गेले असते तर तिकडचा कोपरा सगळा पॅक झाला असता. म्हणजे मराठा समाजानं सुद्धा याला राज्यातल्या खूप साथ दिली. काय लोक एकवटले राज्यातले. मला सांगतो नगरपासून मला पनवेलच्या पाठीमागं थोडं गाव नाही सांगताय ना मला, रोडच नाही दिसला कसला असतो, सगळ्या रोडवर लोकच. तरी त्याला आरक्षण मिळणार. त्यांच्याकडून आपण आणखी दुसरी एक गोष्ट बांधून घेतली, कारण हे मुख्य व्यासपीठ आहे म्हणून मला इथं मस्त दमलोय, पण इथं काय गोष्टी सांगणं गरजेचं आहे म्हणून सांगतो. हां, मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या. तुम्हाला महत्वाचं आधी एक सांगतो, या कायद्याविषयी किती समज गैरसमज झाले, ह्यो कायदा आणि याला कोणीच चॅलेंज करू शकत नाही. हे तुम्हाला मी छाती ठोकून सांगतो, कारण ज्यावेळेस हे 11 वाजता आमच्याकडे घेऊन आले त्यावेळेस मुंबई हायकोर्टाचे सगळे ज्येष्ठ वकील मी बोलवले, अभ्यासक बोलवले, तज्ज्ञ सुद्धा बोलवले आणि सगळ्यांनी 11 ते 3 वाजेपर्यंत एका एका शब्दाचा किसच पाडला. इतके एका एका शब्दावर तुटून पडले सगळे आणि एकूण सगळ्यांनी सांगितलं याला काहीच धोका नाही. आता ते आपले होते म्हणून म्हणले, पण आज ज्या वाईट झाल्या, जे मतांतर त्याच्यावर झाले, घटना तज्ज्ञ म्हणते की याची व्याख्याच इतकी भयानक आहे की याला काहीच होऊ शकत नाही. त्यामुळं ही कायदा खूप मोठा तयार झालेला आपल्या समाजासाठी. तुम्ही थोडासा जरी शेतकरी असला तरी निवांत विचार करा, आपल्या लेकरासाठी हा कायदा बनला आयुष्यभरासाठी किती मोठं काम या गावानं आणि या समाजानं केलं, महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजानं. खूप मोठा कायदा आहे. त्याच्यातून मराठ्यांच्या पोरांचं भविष्य आता थांबू शकत नाही. आता मराठवाड्यात काही नोंदी कमी होत्या, आपण त्यांना 1884चं गॅझेट घ्यायला लावलं. आता ती शिंदे साहेबाच्या समितीकडे देणार आहे आणि ती समिती त्याला आता शासकीय दर्जा त्याला अगोदर द्यावा लागणार आहे, तरच ती घेत आहे. 1884च्या जनगणनेसुद्धा कुणबी तर तेही आरक्षणात मराठ्यांना जाता येते आणि ओबीसी आरक्षणातूनही मराठ्यांचाच फायदा होतोय. आपल्या पोराचा, आपल्या मराठ्यांच्या पोराचा चारही बाजूने फायदा कसा होईल याच्यासाठी हे आंदोलन खूप यशस्वी झालं. जवळपास काल 7 शासन निर्णय झाले. शासन निर्णय काल 7 झाले. त्याच्यात अधिसूचना 2 आहेत, राजपत्र 1 आहे, म्हणजे राज्यपालांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत अध्यादेशाचं सुद्धा पत्र फक्त आता कायद्यात रूपांतर होण्यासाठी अधिवेशनाची आवश्यकता आहे. तर अधिवेशन आता लगेच या फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात आहे, तेही कायदा लागून जाईल. म्हणजे 8, 12, 13 दिवसात आपल्या डोक्यावरचं सगळं वजन आता कमी होणार आहे. कोणी काही केलं तरी या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी 100% यावेळेस विजय मिळवला आहे. आता समोरच्याला विजय मान्य नसल्यावर ते म्हणणारच आहे, निवडणुकीत नसतं का एका मताने पडलं तर ते पडलं म्हणतच नाही, ते म्हणतो एकच कमी पडलं नाही, मीच निवडून आलतो. आपण पडला म्हण ना, तसा कायदा झालाय. आता ज्याला मराठ्यांचं वाईट करायचंय, ज्याला मराठ्यांविषयी कधी विष ओकायची सवय आहे, तो किती चांगलं झालं तर ते म्हणणार आहे चांगलं नाही झालं ते सवय.
सवय बेकार असते, कधी पण शेण खायची सवय लागलेली, मग कोणाच्या लेकरांचं चांगलं झालेलं देखवणार नाही. त्यामुळं कोणी काही केलं ह्या कायद्याला आता काहीच होत नाही. त्यामुळं ही लढा यशस्वी झालेला आहे. आता पुढं काय करायचं यासाठी मला वाटतं आपल्या गावकऱ्यांनी उद्या कोणी शेतात न जाता 12 वाजता आपण सगळे माता माऊली गावकरी एक बैठक घेऊ. त्यालाच याचं पूर्ण श्रेय, मी हे श्रेय घेत नाही. सगळ्या माझ्यासोबतच्या असलेल्या बांधवांनी सगळ्यांनी साथ दिली, त्यांचंही मनापासून धन्यवाद. आपले जे बलिदान गेले त्यांचंही स्वप्न पूर्ण झाले, तीही जबाबदारी आपल्या खांद्यावर होती. खूप जणांवर केसेस झाल्या, त्यांचंही स्वप्न आरक्षण होतं, त्यांचंही पूर्ण झालं. आणि या अंतरवाली गावात आणि परिसरातल्या ज्या माता माऊल्यांचे डोके फुटले, रक्त सांडले, त्यांच्या रक्ताचा बदला आपण मराठ्यांना आरक्षण देऊन घेतलाय. तुमचं रक्त वायाला जाऊ दिलं नाही, तुमचे झालेले हाल ही वाया जाऊ दिले नाही. तुम्हाला मार लागला आणि मग मी अर्धवट सोडलं असं केलं नाही. तुमच्या रक्ताचा बदला, तुमचं रक्त सांडलं, महाराष्ट्रातल्या लेकराचं कल्याण झालं, त्याचा पूर्ण बदला आपण घेतला. कित्येक पोराला गोळ्या लागल्या, कित्येक जणांचे हात मोडले. आरक्षण मिळावं हे उत्तर मनापासून समाजाच्या वतीनं त्यांचे आभारही मानतो आणि त्यांना धन्यवादही देतो. आपल्या या लढ्यात आपल्याच खांद्याला खांद्या लावून प्रचंड ताकदीनं आपल्या सोबत राहिले असे प्रिंट मीडियाचे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे या बांधवांचेही आपण कडकडट टाळ्या वाजून त्यांचं मनापासून आभार मानायची त्यांनीही कमी त्रास नाही सहन केला. आमचे सगळ्यांना एक एक सफारी शिव असं सांगितलं होतं, आपण ते लवकर शिवणार आहे. पण सफारी कपड्याचे बरं का नाही ते गाडीमध्ये. मी एकदा म्हणलो होतो त्यांना आपण सगळ्यात एक एक सफारी घेऊ. 2-3 जणांना असं उड्या आणले, ते म्हणजे सफारी म्हणलं होतं मग कल्याणच झालं. अरे म्हणलं कल्याण म्हणजे तू गाडी समजीशी नाही ते, हे आपले कपडे. त्यांनी बी खूप संघर्ष केला, त्यांचे खूप त्या दौऱ्यात लगातार ते संघ होते. सगळ्या प्रतिनिधी बांधवाचे, कॅमेरामनचे सुद्धा मनापासून मराठा समाजाचे होते ना, आम्ही तुमचे उपकार कधी जाऊ दे उद्या जाऊ, आज जरा धोरणात दिसत नाही. मग तुम्ही घरून ठरितात होय, तुम्ही आता येऊ तर नका, तुमच्या कड्यात वाजतो घरी बी. एकाला झोपून देत नाही मी तुम्हाला. मला जवळपास तुमचे सगळ्याचे घर माहीत झाले, नाही तर पण तिसऱ्याचीच वाजत होते, म्हणजे काय आलं रे. आता मला बी सगळ्याचे माहीत झाले जवळपास कोणाचं घर कुठशी की काय. मी जेवायला त्यासाठी येतो तुमच्या घरी, तुमच्या घर माहीत होतं. म्हणजे एखाद बारी इकडं नाही आले की आणला उठून झोपायला येते. ही संघर्षातली कला आहे. एकमेकाला किती त्रास झाला पण हसण्यावर नेला दिसतोय बा.
पळाले तसेच इकडे परत गाड्या. एक जण तर असा पळाला उसात, नाव नाही सांगत त्याला, तेव्हाच खुनलाय आता. म्हणलं त्याला बोलून आणणार रे. एक पोटे नाही कलाकार, दोन तीन जायचं तर 50 गेले. पण त्याने ते म्हणला मी घरी नाही, मी जालन्याला आहे. यातल्या दोघांना माहित होते जालन्याला नाही घरीच आहे. हे पळत गेले इकडून, त्यांनी बघितलं त्याच घरात काय घर नाही बघितलं ना आणखी ते सापट काही असेल किंवा ते बघायचं असं गोल कॅमेरा, त्यांनी बघितलं, आले पळत, जे पळालं तकाट ते माग कायम सांभाळले, त्या हल्ल्याच नाही हे बाकीचे हलायचे पण त्या हलतच नसायचे. त्यामुळे कोणी कोणाला बोललं असलं तरी नाराजा सोडून द्या, समाजाचं कल्याण झालं. एकत्र येत जा, पुन्हा पुन्हा एकत्र आल्याने काय होतं, काल मुंबईत दाखवून दिलं मराठ्यांनी एकत्र आल्यावर काय होतं. अख्ख्या सरकारला पळावं लागलं, अख्खं सरकार पळत होतं. तितक्या गाड्या लागल्या, तितक्या गाड्या, एक जणाला यायला एका मंत्र्याला 3.5 घंटे लागले हो मायाभोवती यायला. इतक्या गाड्या, ते म्हणतो इतक्या गाड्या मी मुंबईत नाही हमेशा बघत होतो, पण इतक्या लाईनी लागलेल्या आणि त्या गाडीच्या शेजारीत गोधड्या टाकून झोपलेले. आणि ह्यो कोण आहे रे, आम्हालाच चालतं विचारते हे कोण आहे रे, म्हणजे हे फोन लय कलाकार रस्त्यातच टाकले एका जागेवर तर डेरा ते त्या कोणतं गाव होतं काय किंवा हवेला आम्हाला जायचं होतं खालून आणि हे घेऊन वरून, आणि त्यांना रोडला जरा ट्रॅफिक कमी असेल, त्यांना रोडला मोकळाच खबर रस्ता, जवाच गॅस आणि ते उतरला तिथं केलं सुरू येईल भात आणि ते. आणि ते पोलीस आले, ते म्हणले भाऊ हायवे, आणि ते म्हणले मग आम्हाला वाटलं मोकळं पटांगण केलं सुरू, उठवणार बी यांचे, ते म्हणले आम्ही तांदूळ शिजत तर उठत नसतो म्हणले आम्ही, सगळे ट्रॅफिक जाम तांदूळ यांचे शिजत, तांदूळ लवकर शिजत नाहीत आपल्याला चांगलं माहिती. म्हणजे यांनी उभी खूप कला केल्यात, पण या लेकरांचे आंतरवालीकरांच्या बांधवा सांगतो लय हाल झाले. कोणाला झोपायला मिळालं नाही मिळालं, कुणाला पाणी नाही मिळालं आंघोळीला, काहींना पांघरायला नाही मिळालं, लय हाल झाले. पण मला कोणीच म्हणलं नाही की माझे लय हाल झाले. सहन केले त्यांनी, कोणाला डास चावले. पनवेलपासून वाशीपर्यंत 30 किलोमीटर अंतर आहे, इथून तिथून रोडवर पुढे झोपलेले होते. 30 किलोमीटरवर इतके लोक होते हो सोबत, लय म्हणजे हाल सुद्धा तितके सहन केले, फुकट नाही. आणि इथून तिथूनचा त्यांनी प्रयोग बघितला, ते म्हणले मग हे मुंबईत आल्यावर अवघड होणार आहे, कारण नवी मुंबईत जर ही परिस्थिती आहे तर मुंबईत आल्यावर अवघड आहे. हे कुठं झोपत येत आणि झोपत येत झोपत येत गप्प झोपत नाही. हे ते जे रगवडी ते थंडी वाजली दुसरीकडेच घेऊन जायचं. ते सकाळी माझ्याकडे ते माझ्या दादा याला सांगा समजून मला थंडी वाजली, मग रगच घेऊन पळत राहायचं. आता म्हणलं तुम्ही 15 किलोमीटरवर, मी 15 किलोमीटर, याला कवा सांगू तिथे येऊन कोण कोणाच्या उशा घेऊन जायचं. इतके हाल झाले तरी सहन केले. मी एखाद्या वेळेस कदाचित जर फेरफटका मारला रातची तसे दुमता करून झोपलेला असायचे पोर थंडीमुळे ते.
पण नाही आले. मी स्वतः बघितलं ते. हे सोपं नाही, हे बोलणं म्हणजे काय सहज बोलणं नाही. त्याने प्रत्येकानं त्याग वाटलाय तिथं, प्रत्येकानं आपला आपला संघर्ष वाटलाय तिथं तवाही झाले. कोणाला किती किती आजार आहेत, कुणी कशाचा विचार नाही केला. जिथं जागा मिळेल तिथंच गाड्या लावल्या त्या मार्केटमध्ये. ते मार्केट इतकं टप्पू होतं, मी तर पहिलेच बघितलं. किती गाड्या लावल्या त्याच्यात, गाड्या बी अशा लावल्या, त्यांचं दार सोडून लावायचं दुकानाचं नेम दारात लावायचं. त्या दुकानदाराला शटर सुद्धा वर करताय ना हो. आणि त्यालाच म्हणायचं मोठ्या गाडी धागा लावून थांब, तो आला गाडी काय होतंय तो गाडी निभार असून. एका जागेवर तर मार्केटच जाम केलं. ते मार्केटचा अध्यक्ष माझ्याकडे आला, ते म्हणला मला म्हणले आधी काढतो तुम्ही सांगितलं तरी. आणि मी तिथे गेल्यावर मला आधी हा म्हणले, नंतर मला म्हणते पाटील म्हणले तर काढीत असतो तू बाजून तिकडे असून तो. आता त्याला या गर्दीत माझ्या पुढे येतोय, त्याला माझ्या पुढे दिसतो, 1.5 घंटा लागला, चिंगरू चिंगरू घेतले त्याला. येईल ते पहिल्यांदाच इतक्या गर्दीत बसले होते, पांढरे कपडे आणि ते त्याचे. हे तिकडून लोटलं, ते तिकडून लोटले, ते तिकडे बी तिकडे इकडे बी तिकडे. ते रडत पडत माझ्या पैसे आले. ते म्हणला मला बाहेर जायचंच नाही आता. म्हणलं का मग? ते म्हणलं तुम्ही नेऊन सोडित असले तर जातो मी बाहेर. गाड्या काढायचं मरून द्या मला होती तिकडे काढा नाही नका काढू, मला बाहेर जायचं टेन्शन आलंय. मला येत मला इतकं चिंगटलंय, मला बीपी हे अमकं हे तमकं हे. जर मी आता मनाने बाहेर गेलो तर दवाखान्यातच जावं लागेल मला बाबा. नाही तुम्ही नेऊन सोडा तेव्हा मला रस्ता. गर्दी तितकी, पोरांनी एवढं त्रास सहन केला. काय ती काय गाडी म्हणजे काय त्यात थंडी थोडी थांबणार. हा थोडंफार साधं ठीक आहे, तात्पुरता आधार, परंतु हवा कोणी कुठून तरी येणारच आहे त्याच्यात. पाऊस लागला तर कोणी कुठून तरी येणारच आहे. गाड्या काही पोरं इतके निवार होते. समाज खरंच समोरून येऊन बघा, समोर येऊन बघा, लांबून नाही. काही पोरं इतके निवार होते, ते जर सकाळी बसले ना ते वर टापाडाव संध्याकाळ खाली उतरत नव्हते. म्हणजे दुसऱ्या दिवसा सूर्य उगवतो तर त्याला थंडी वाजत नव्हती, तरी बन्यालावरच. मला मी म्हणलं कसं थंडी वाजत नसेल मग. काही काही इतके निवार, आणि तीच धास्ती भरायची. आपल्यातले अर्धे पोरं तर बन्यालावरच होते हो. ते सरकारवर जे असे असे कमून आहेत बन्यालावर, त्यांना ते भेव बी वाटायचं ना, हे आताच इतकं निभार दिसतंय म्हणल्यावर बन्यालावरच होते ना ते. म्हणजे पोरांची मनस्थिती मराठा आरक्षणाशी कट्टर झालेली होती. हे आता मिळायचं म्हणजे मिळायचं, इतका कट्टरपणा पोराच्या अंगात आला होता. त्यामुळे त्यांनी तो त्रास सुद्धा सहन केला. एका जागेवर गाडी बिघडली होती, आजच्याच रोडच्या पलीकडे उभं ठेवली हो, उचलून डायरेक्ट. ते म्हणजे पुढं ढकली, तू पुढं काय करतो, धरा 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 धरा. अरे मला पडली होईल काय होईल, उचलली ठेवली ते रोडच्या खाली.
हे अवतार बघितले का त्यांच्या ध्यानात यायला लागलं, हे अवघड आहे. आपले काही पोरं होते ते स्वयंसेवक, मिलिटरी कलरली होती SRP वाल्यांची माणसं लोटायला. ते पोरं घुसले ना दना दनाच पब्लिक थांबवायचे. ते DCP बाजूला येऊन उभा राहिलं. ते म्हणतो यांना कसं काय एवढं लुटीचं, आमचे लोक बेजार झाले म्हणे, पुढे म्हणे मग कपडे बघा म्हणे कसं भिजलोय. आणि यांना कसं, यांना ट्रेनिंग नाही, काहीच नाही. हे मराठ्यांच्या पोरांच्या न्यायाच्या अंगातली धग होती ती, ते रोष होता आम्हाला मिळाला पाहिजे. आणि त्या धगीत आणि त्यांच्या विचारात ते लोक सुद्धा इतके बाजूला सारत होते की ते सारलेले बघून सरकारला वाटायचं आपल्या पोलिसाला पब्लिक फाकत नाही, त्यांना पब्लिक फाकती. आणि हे दोन शिकणे आले, 5-50 लाख घुसले. आणि हे जर सगळेच असे असले तर समुद्रातले सगळे दगड उचलून न्यायचे हे तिकडे. म्हणून त्यांनी ते त्यांच्या डोक्यात आलं हे नवी मुंबईतच विषय मिटवलेला बरा, हे जर पुढे आले तर अवघड खेळ आहे. तरी पुढे गेलेच. चला, मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की आपल्या मराठा समाजासाठी मोठा कायदा पारित झालाय. 5-7 विषय झाले, गुन्हे मागे घेण्याचाही झाला. शिंदे समिती पुन्हा मराठवाड्यात काम करणार आहे, तिची मुदत वाढ सुद्धा घेतली आणि मोफत शिक्षणाचं सुद्धा मुलींसाठी सध्याचं ते झालंय. आता ते 15 दिवसांनी पुन्हा त्याचा दुरुस्ती करावं लागणार आहे, कारण तो शासन निर्णय झाला आहे. शासन निर्णयाला 15 दिवसांनी पुन्हा दुरुस्ती करावं लागते. मुलांसाठी सुद्धा मोफत शिक्षणाची योजना, क्युरेटिव्ह पिटिशनचा निकाल सुद्धा देण्याच्या बाबतचे पत्र सगळे दिले.
हो माझं.
जवळपास 7 ते 9 निर्णय झाले. नुसते इथून मुंबईला गेल्यामुळं, इथं बसल्यामुळं राज्यावर दबाव राहिला आणि दबाव राहिल्यामुळे सगळे कामं झाले. आता उद्या 12 वाजता मात्र आपण सगळे या, उद्याचा निर्णय सगळा घ्यायचा आहे. मीडियाच्या बांधवांना विनंती, उद्या या, काय होतं बघू उद्या. चलो, धन्यवाद. जय शिवराय. तुमचं काय आहे?